नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी सरावासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली संकलित मूल्यमापन दोनची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सरावासाठी अभ्यासायला मिळणार आहेत. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सातवी संकलित मूल्यमापन दोन द्वितीय सत्र, विषय इंग्लिश. एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात पन्नास गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि दहा गुण ओरल एक्झामसाठी. बघा, ओरलसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर ओरल सेक्शनसाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, सहा मार्कांसाठी एक पॅसेज आपल्याला दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्याला त्या वाचनाला तुम्हाला सहा मार्क्स मिळणार आहेत. व्यवस्थितरित्या सराव करा आणि मोठ्याने हा पॅसेज आपल्या शिक्षकांना वाचून दाखवायचा आहे आणि सहा गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, ओरल एक्झामसाठी चार गुणांसाठी रॉंग आन्सर आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. बघा, एक्झाम्पल पण दिलेलं आहे टीचर आणि स्टुडंटचं, त्या पद्धतीने आपल्याला रॉंग आन्सर शोधायचा आहे आणि लिहायचं आहे किंवा सांगायचं आहे. टीचर विचारतात, where do you live? Student म्हणतो, माय नेम is Sami. या पद्धतीने चुकीची उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. तर प्रश्न तिसरा रायटिंग सेक्शनसाठी बघा, चार मार्कांसाठी आपल्याला चार विधानं दिलेली आहेत. एमध्ये आपल्याला रिकाम्या जागी अचूक शब्द टाकायचा आहे. कंसात दोन शब्द दिलेले आहेत, वॉज आणि वेअर, have आणि हॅड. त्यापैकी अचूक शब्द टाकून दोन गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर बीमध्ये Raman was very smart ते विधान कोणत्या प्रकारचं आहे ते ओळखायचं आहे. तीन पर्याय दिलेले आहेत, त्याच्यातला तिसरा पर्याय सिम्पल पास्ट टेन्स हा बरोबर आहे आणि म्हणून त्याच्या समोरच्या चौकटीत बरोबरची खूण करायची. दुसरं विधान, दुसरा पर्याय बरोबर आहे. त्याच पद्धतीने हा प्रश्न पण सोडवायचा आहे. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, कंप्लीट the activity चार गुणांसाठी. स्कूलला रिलेटेड शब्द लिहायचे आहेत आपल्याला दोन गुणांसाठी. सायन्स लॅब त्यांनी दिलेलं आहे, क्लासरूम दिलेलं आहे, आपल्याला प्लेग्राऊंड, ब्लॅकबोर्ड यासारखे शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर बी भाग बघा, चार्ट कंप्लीट करायचा आहे. केअर, केअरफुली, पॉसिबल, इम्पॉसिबल या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा, पॅसेज दिला आहे तर वाचायचं आहे आठ गुणांसाठी आणि त्यावर दिलेल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. बघा त्या ॲक्टिव्हिटी, कंप्लीट the web, पॅसेजच्या आधारे आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर बी भागामध्ये जोड्या लावायच्या आहेत ए कॉलम आणि बी कॉलमच्या. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा उत्तरे दिलेली आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा, आपल्या वहीत लिहा. त्यानंतर सी भाग बघा, what is your hobby, मनाने याचं उत्तर लिहायचे. या ठिकाणी क्रिकेट लिहिलं आहे, तुम्ही तुमचा आवडता खेळ लिहिला तरीही चालणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स बघा, रीड the passage. आठ गुणांसाठी आपल्याला हा पण प्रश्न आहे. पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित कृती सोडवायची. ए भागामध्ये आपल्याला चार विधानं दिलेले, त्यांचे अचूक क्रम लावायचा आहे पॅसेजच्या आधारे. बघा तो लावून दाखवलेला आहे. त्यानंतर बी भाग, आन्सर the following questions, दोन गुणांसाठी पॅसेजच्या आधारे या दोन्ही प्रश्नांची उत्तरं लिहा.
त्यानंतर सी भाग, रिकाम्या जागी अचूक शब्द टाकायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन आठ मार्कांसाठी पोएम दिलेली आहे, तिचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित काही टेबल दिलेले आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. बघा तो टेबल चार मार्कांसाठी या पद्धतीने पूर्ण करा. त्यानंतर बी भाग, रॅमिंग वर्ड लिहायचे आहेत, अपोजिट वर्ड लिहून दाखवलेले आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतर मोबाईलचं चित्र दिलेलं आहे आणि त्याला रिलेटेड काही शब्द इकडं दिलेले आहेत. आपल्याला ते चार्टमधले शब्दच इकडं व्यवस्थित लिहायचे आहेत त्या त्या जागी, म्हणजे मोबाईलचे जे फंक्शन आहेत त्यांची नावं आपल्याला लिहायची आहेत. बघा सर्व नावं लिहून दाखवलेली आहेत प्रॉपर. क्वेश्चन नंबर नऊ बघा, पिक्चर दिला आहे, त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे, दहा मार्काचा हा प्रश्न आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित वाक्य आपल्याला लिहायचे आहेत, म्हणजे चित्राचं वर्णन करायचं आहे इंग्लिशमध्ये या पद्धतीने. बी भाग, पाच मार्कासाठी हा प्रश्न आहे. क्वेश्चन नंबर टेन तीन गुणांसाठी ट्रान्सलेशन करायचं आहे. India is my country, Bharat माझा देश आहे. दुसरं, is this your pen, हे पेन तुझे आहे का?
तिसरं, Time is money. वेळ हीच खरी संपत्ती होय. अशा पद्धतीने आपण ही प्रश्नपत्रिका सॉल्व करायची आहे. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची इंग्रजी विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.